निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. आणीबाणीच्या काळाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार सिंधुदुर्ग प्रशासनानं आणीबाणीतील बंदिवानांचा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीचं प्रमाणपत्र देऊन गौरव केला. तसेच आणीबाणीची माहिती देणारे प्रदर्शन सिंधुदुर्ग नगरी इथं आयोजित करण्यात आले. यावेळी 54 आणीबाणी काळात बंदिवान 54 गौरव मूर्तींचा सन्मान करण्यात आला. तसेच प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी शुभांगी साठे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष लव महाडेश्वर, आणीबाणीतील गजानन पाणसीकर, आणीबाणीतील गौरव मूर्ती आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.
अशासाठी प्रार्थना करतो. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपलं प्रशासन आहे, कारण हा या सगळ्यांना मानधन मिळावं, सरकार दरबारी यांची नोंद व्हावी, त्यांना सन्मानाने वागवलं जावं, यासाठी पणशीकर साहेबांसारखी अनेक मंडळी अनेक दिवस अनेक वर्ष प्रयत्नशील होती आणि त्या सगळ्या चळवळीचा एक भाग म्हणून काम करण्याची संधी खरं तर मला मिळाली. आणि 2018ला जेव्हा 1 जानेवारी 2018ला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी च्या सरकारने हा एक खूप चांगला असा निर्णय घेतला, तर त्या निर्णयानंतर जिल्ह्यातल्या अनेकांना त्याचं मानधन सुरू झालं आणि त्यावेळेपासून आम्ही पणशीकर साहेबांचा जो काही आज विषयातला प्रयत्न आहे तो बघतो आणि प्रशासनाला धन्यवाद देतो की प्रशासनातली सगळीच मंडळी, म्हणजे आम्हाला अनुभव असा आहे की या सगळ्या कालावधीमध्ये जितकं जास्तीत जास्त सहकार्य या मंडळींना करता येईल कागदपत्रांच्या बाबतीत किंवा वेळच्या वेळी हे सगळे प्रस्ताव वरिष्ठ स्तरापर्यंत जातील अशा पद्धतीचं सहकार्य या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या वतीने, पालकमंत्र्यांच्या वतीने मी प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो. आज आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी सन्मान झाला. देवेंद्रजींच्या सरकारला पण आपण धन्यवाद दिले पाहिजे, कारण 2018 साली त्यांनीच ही योजना मानधनाची चालू केली, वारसाला मानधनाची योजना चालू केली. कमीत कमी कागदपत्रांमध्ये या सगळ्या योजनेचा लाभ घेऊ शकतील लोक अशा पद्धतीचे प्रयत्न झाले आणि तब्बल 5 वर्षाच्या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा मानधनामध्ये सुद्धा महागाईच्या हिशोबाने वाढ झाली. त्यामुळे या सरकारला आपण खूप खूप धन्यवाद देऊया. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आयोजकांनी या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही लोक, एक डॉक्टर होते रानडे म्हणून, ते आठवड्यात एक दिवस खेड्यामध्ये जायचे, दिवसभराची प्रॅक्टिस. तुम्ही मला दिसलं की माझ्या खिशात असतील ते पैसे तुम्ही काढून घ्यायचे, विचारायचं नाही आणि काही नाही, मोजायचे नाही आणि काय उपयोग करायचा, अशा प्रकारे लोकांचं सहकार्य असायचं. आता हे सगळं झाल्यानंतर 1999 साली जेव्हा पहिल्यांदा मनोहर जोशी, मला वाटतं नारायण राणे मुख्यमंत्री त्यावेळेला, आणखीन गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला हा प्रस्ताव आलेला होता सन्मानपत्र द्यावं आणखीन मानधन द्यावं म्हणून. पण मानधनाचा विषय हा होऊ शकला नाही, सन्मानपत्र देण्याचा विषय झाला. पण त्यावेळेला सुद्धा जिल्हा प्रशासनाने सगळ्या लोकांना सन्मानपत्र मिळेल अशी व्यवस्था केली नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं मी आणि विजय जगताप दोघांच्याकडे ही सन्मानपत्र त्यावेळची आहे, बाकी कोणाकडे नाही.
तर अशी त्यावेळेला थोडंसं दुर्लक्ष झालेलं होतं. पण या वेळेला मात्र माझ्या कल्पनेत नाही अशा लोकांना सुद्धा त्यांनी नियम सांगितले होते आम्हाला असे मिळणार तसे मिळणार, पण काही पलीकडे जाऊन यांनी खूपच मेहनत घेतली आणि जास्तीत जास्त लोकांना सन्मानपत्र देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांना सन्मानपत्र मिळालं नाही, ज्यांच्या कुटुंबातलं कोणी असेल तर तुमचे 54च्या पलीकडचे लोक राहिलेले आहेत, 52 लोक, त्यांना कसं सन्मानपत्र मिळेल, त्यांचा सत्कार ते सुद्धा जरी हयात नसेल त्यांच्या कुटुंबाने खूप भोगलेलं आहे, शिक्षणाच्या बाबतीत, धंद्याच्या बाबतीत, बागायत होत त्यांच्या बागायतीवर त्यांचा पुढं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जरी जेलमध्ये असलो तरी आमच्या कुटुंबातल्या माणसांनी ते हाल भोगले. तर अशा सगळ्यांचा सत्कार व्हावा असा एक मागणी चालू आहे आणि लवकरच ती पूर्ण होईल, त्याप्रमाणे त्यांचे सत्कार येतील.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम केला आहे आज, ते सन्माननीय आणीबाणीच्या बंदी असलेले सगळे सन्माननीय नागरिक, उपस्थित सर्व जनसमुदाय. 1975 साली याच दिवशी संविधानावर घाला घातला गेला आणि आणीबाणी जाहीर करण्यात आली आणि त्या आणीबाणीच्या किंवा संविधानाच्या किंवा आपल्या स्वातंत्र्याच्या याच्यावरती असलेल्या घाल्यावरती ज्या लोकांनी कार्य केलं त्या लोकांचा सन्मान आपण आज करतो आहोत. तर खरं तर हा काळा दिवस आहे, परंतु आता होऊन गेलेल्या गोष्टी ज्या सन्मान आहे, ज्या लोकांनी विरोधकांनी या घाल्याचा पाठपुरावा म्हणजे निषेध केला किंवा त्याच्यावर त्याला विरोध केला आणि ज्यांना या काळामुळे बंदिवास भोगावा लागला अशा कुटुंबांचा आपण आज सत्कार करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेऊन एक चांगली सुविधा लोकांसाठी उपलब्ध करून दिली आहे आणि जसं पणजीकर म्हणाले की आपल्याला अजून काही लोक अजून असे आहेत की ज्यांचा आपल्याला अजून या यादीमध्ये त्यांचं नाव ऍड करायचं राहिलेलं आहे. परवा आम्ही त्यांच्या चर्चा केली, त्यांच्याबद्दल माझं बोलणं झालं त्यावरती. आणि जर पुरावे उपलब्ध असतील अजून ज्यांना माहिती आहे की आपल्याकडे या व्यक्ती पण बंदिवासात होत्या आणि त्यांचे जर पुरावे काही आपल्याकडे उपलब्ध होत असतील तर ते जर दिले आम्हाला तर मला ते आपल्याला तो त्यांचंही नाव आपल्याला याच्यामध्ये ऍड करता येईल आणि त्यांनाही हा सन्मान आणि मानधन आपल्याला शासनामार्फत देणं सोपं जाईल आम्हाला. आज या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला त्या सगळ्यांचा मला खरंच अभिमान आणि ज्या ज्या वेळेला आपल्याकडे असं कधी योग येईल पुढे, तो त्याने येऊ नये, हा असा योग आपल्या स्वतः घातला जाऊ नये, परंतु आपण त्याच तर्फेने त्याच सगळ्या ठिकाणी सरकार बरोबर उभं राहावं आणि शासनाला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. आणि जसं पणशीकरांनी सांगितलं मगाशी की आपण जर कागद जर दिले आमच्याकडे तर आम्ही तुम्हाला नक्की त्यात सहकार्य करू आणि शासनाच्या प्रतिनिधी म्हणून तुम्हाला असंच करतो आम्ही की ज्या ज्या बाबतीमध्ये आपल्याला सहकार्य आमच्याकडून लागेल ते आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत तिथे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.